नमस्कार माय फॅमिली. तर चेंबूरच्या टिळकनगरमध्ये म्हाडाची आता नवीन 144 घरे, याच्यामध्ये अल्प गटासाठी 74 सदनिका तर मध्यम गटासाठी 70 सदनिका उपलब्ध असतील आणि या प्रकल्पाचे आज भूमिपूजन होणार आहे. तर म्हाडाच्या मुंबई मंडळाने चेंबूरमधील टिळकनगर येथे नवीन 144 घरे बांधण्याचा निर्णय घेतला आहे. 19 मजली इमारतीत ही घरे असणार असून या इमारतीचे भूमिपूजन आज होणार आहे. या इमारतीत अल्पगटासाठी 74 तर मध्यम गटासाठी 70 घरे असणार आहेत. भूमिपूजनानंतर घरांच्या बांधकामाला सुरुवात करून 2.5 ते 3 वर्षात घरांचे बांधकाम पूर्ण करण्याचे मुंबई मंडळाचे नियोजन आहे. त्यामुळे म्हाडाच्या माध्यमातून चेंबूरमध्ये हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी इच्छुकांना येत्या काळात उपलब्ध होणार आहे. टिळकनगर येथे मुंबई मंडळाचा 1147.90 चौरस मीटरचा एक मोकळा भूखंड आहे. 2 वर्षापूर्वी म्हाडाच्या मंडळाने या भूखंडावर परवडणाऱ्या घरांची योजना राबविण्यासाठी टर्नकी पद्धतीने हाल्को इन्फ्रा प्रोजेक्ट्स या कंपनीला कंत्राट दिले होते. मुंबई मंडळाने पुढील कार्यवाही करून आता या भूखंडावरील घरांच्या कामाला सुरुवात करण्याचा निर्णय घेतला आहे. गुरुवारी म्हणजेच आज या प्रकल्पाचे भूमिपूजन MHADA प्राधिकरणाचे मुख्य अभियंता 2 महेश जेसवानी, उपमुख्य अभियंता मुंबई मंडळ तसेच अनिल अकलंगी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. या प्रकल्पाच्या प्रस्तावानुसार 19 मजली इमारतीमध्ये अल्प गटासाठी 44.60 चौरस मीटर क्षेत्रफळाच्या 74 तर मध्यम गटासाठी 59.60 चौरस मीटर क्षेत्रफळाच्या 70 घरांचा समावेश असणार आहे. या इमारतीत 5 दुकानांचाही समावेश असणार आहे. तर 165 चौरस फुटांचे सोसायटी कार्यालय, 670 चौरस फुटांची व्यायामशाळा, सौर ऊर्जा उद्यान आदी सुविधांचाही या प्रकल्पात समावेश असणार आहे. तर या इमारतीत वाहनतळाचीही सुविधा असणार असून येथे 38 वाहने उभी करता येणार आहेत. टिळकनगरमधील 144 घरांच्या कामाला आता सुरुवात होणार आहे. कामाला सुरुवात झाल्यापासून 2.5 ते 3 वर्षाच्या कालावधीत ही घरे पूर्ण होण्याची शक्यता आहे. या घरांसाठी 2026मध्ये सोडत काढली जाण्याची शक्यता आहे. चालू बांधकाम प्रकल्पातील घरांसाठी सोडत काढण्याचे धोरण MHADA प्राधिकरणाने स्वीकारले आहे. त्यामुळे या घरांसाठी आधीच सोडत काढून सोडतीनंतरची प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात येणार असून घरांचे काम पूर्ण झाल्यानंतर निवासी दाखला मिळवून घरांचा ताबा देण्याचे MHADA प्राधिकरणाचे नियोजन आहे. तर जे कोणी या घरांसाठी इच्छुक असतील नक्कीच त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. परंतु त्यांना आताची जी MHADA मुंबईची सोडत असेल त्याच्यामध्ये मग सहभाग घेता येणार नाही. तर या लॉटरीची जी सोडत आहे ती 2026मध्ये निघेल, कारण अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये असेल तरीही याची जी लॉटरी आहे ती 2026मध्ये अपेक्षित आहे. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.